नमस्कार, आपण पाहत आहात A TV news. पाहुयात आजची बातमी.
वसमत लायन्स क्लबचा दुसरा पदग्रहण सोहळा उत्साहात, नवनिर्वाचित सदस्यांना पदग्रहणाची दिली शपथ. अध्यक्षपदी राजू सिद्दकी तर उपाध्यक्षपदी ॲडव्होकेट अरुण आंबेकर यांची निवड. वसमत लायन्स क्लबचा दुसरा पदग्रहण सोहळा मंगळवारी अत्यंत उत्साहात संपन्न झाला. यावेळी अध्यक्षपदी राजू सिद्दकी यांची तर उपाध्यक्षपदी ॲडव्होकेट अरुण आंबेकर यांची निवड करण्यात आली. तसेच इतर पदाधिकारी व सदस्यांच्या निवडी करून पदग्रहणाची शपथ देण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी लायन्स योगेश चेपूरवार तर पदग्रहण सोहळ्यासाठी इन्स्टॉलिंग ऑफिसर म्हणून दिलीपजी मोदी, इंडक्शन ऑफिसर म्हणून योगेश जयस्वाल, चीफ गेस्ट म्हणून हर्षदभाई शहा, पंडितजी बरदाळे तसेच ज्यांच्या प्रेरणेने हा क्लब स्थापन झाला ते लायन्स मोहन देशमुख व प्रवीण देशमुख उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांनी आपल्या मनोगतातून लायन्सची कार्यप्रणाली, लायन्सचे ध्येय व उद्देश समजावून सांगितले. लायन्स किती निस्वार्थी हेतूने सामाजिक, आरोग्य, पर्यावरण, शिक्षण क्षेत्रात काम करते हे उदाहरण देऊन सांगितले. वैद्यकीय क्षेत्रात सर्वांना परिचित असणारे डॉक्टर वैभव पडोळे यांनी लायन्सच्या कार्याची प्रशंसा करताना आपण याचा हिस्सा होणार आहोत याबद्दल आनंद व्यक्त केला. येणाऱ्या काळात चांगले उपक्रम राबवण्याची ग्वाही दिली. पदग्रहण सोहळ्यात अध्यक्ष म्हणून लायन्स राजू सिद्दकी यांची निवड करण्यात आली, तर उपाध्यक्ष म्हणून लायन्स ॲडव्होकेट अरुण आंबेकर व लायन्स कल्याण कुरुंदकर, सचिव म्हणून बाळासाहेब बेले यांची निवड करण्यात आली. कोषाध्यक्षपदी लायन्स संजीव कुमार बेंडके यांची निवड करण्यात आली. यानंतर नवनिर्वाचित पदाधिकारी सदस्यांना पदग्रहणाची शपथ देण्यात आली. यावर्षी Lions advocate Deepak Kattekar, Lions doctor Sagar Satpute, Lions Eknath Jagtap, Lions Sandeep Chavan, Lions प्राध्यापक बाळासाहेब भिंगोले, लायन्स प्रसन्ना देशपांडे, युनियन बँकेचे व्यवस्थापक लायन्स सचिन गोंडे पाटील, लायन्स गंगाप्रसाद डाके, लायन्स राजाराम जगताप यांना नवीन सदस्य म्हणून शपथ देण्यात आली. या कार्यक्रमाच्या निमित्ताने लायन्सचे सर्व पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते. Advocate Lions Arun Ambekar, advocate Pradeep Deshmukh, Lions doctor Vaibhav Padole, Harihar Alsatwar, Lions Vaijnath Kadam, Lions Vikram Kunturwar, Lions Alok Jadhav, Lions Rohit Tehre, Lions Suhas Kakade, Lions Sachin Dagdu, Lions Gaus Bagwan, Lions Kalyan Kurundkar, Lions Sameer Qureshi, Lions Sandeep Tak उपस्थित होते. याच कार्यक्रमात क्रीडा क्षेत्रात काम करणारे नवीन शेळके व कुरुंदा येथील सह्याद्री टोकाई गडावर सुमारे तीस हजार वृक्ष लागवड करून उजाड माळ हिरवागार करणारे मंगेश चिमणाजी दळवी यांचा शाल व स्मृतिचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बाळासाहेब बेले यांनी केलं, तर आभार प्रदर्शन संजीव बेंडके यांनी केले. कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीताने करण्यात आली.
अशाच प्रकारे नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या A T V न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.